मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे माहुली या मैदानामध्ये. माहुली मैदानात कोणकोणते बैल गट पास झालेले आहेत, सेमीसाठी पात्र ठरले आहेत, ते आज आपण पाहूया. मित्रांनो, प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा रुद्रा पण गट पास झालाय आज. दहाव्यात पळाला का हो आज?
हो, दहाव्यात.
आज अं, कुणाबर पळाला होतो?
मायणीचा शंभू संजय पाटोळे मायणी.
होय. रुद्राचं फायनल किती झाले ती आतापर्यंत?
बरेच फायनल झाले.
होय.
हो.
कुठलं कुठलं झालं?
आपलं त्या दिवशी मागल्या मैदानात निवृत्त रा- राहिला होता.
हा हा
त्याच्या माग ते तीन नंबर केला निवृत्त.
हा.
त्याच्या माग जरा थांबवला होता बैल, जरा आजारी होता.
होय.
हम्म.
आता कोण नियोजन करतो ह्याच?
त्यांचंच भाऊ बारक प्र- प्रदीप मदने.
होय.
हम्म. पर्सन भावांचा भाऊ बारक.
बाया, काय नाव ह्याचं बैलाचं आपल्या?
लोणावळा एक्सप्रेस हरणे.
लोणावळा एक्सप्रेस हरण्या ना?
हम्म.
तिसऱ्यात गटपास झालाय हरण्या.
हा.
आज कोणासोबत पळाला?
बाहेर वाटेगाव यांचा तेजावर.
हम्म. त्याच्याबरोबर पळाला बायांच्या.
हम्म.
कोणी आणली गाडी आज?
बालाजी ड्रायव्हर यांनी.
होय.
हम्म.
इकडे घाटाव काय पहिल्यांदाच आलाय का बैल?
हा, पहिल्यांदा झाला.
होय.
हम्म.
कारण ह्याच्या आधी दिसला नाही बैल.
हा, लोणावळ्यातनं बैल आता बारामतीत आहे बैल.
होय. बारामतीत आहे.
हा.
मग काय बिनजोडला पळायचा का?
नाही, अं, गाव सेकंद असेल.
सेकंदा होय.
हम्म.
मित्रांनो, मायणीकरांचा मस्ताल पण गटपास झाला आज. नवव्यात गटपास झाला. आज कुणा संग पळाला हो दादा?
आज अं, मुंबईचा बच्चा आहे, त्या संघ पळाला.
होय.
हम्म.
आज कसं आहे नियोजन लावलेलं पायऱ्याच?
पहिल्या नियोजन आमच्या मालकाने केलं, पांडा शेटनं.
होय. होय.
हा.
बाहेराच्या फायनल भरपूर झालेत ना हो?
हो, झाले झाले.
होय.
हा, बरेच झाले फायनल त्याचं. अंगापूरला झालंय, परत ना तो आमच्या येरळवाडीला झालाय, परत ना मायणीला झालाय, वरुडला झालाय, पाचवडला झालाय.
हम्म. होय.
बरेच फायनल आहेत त्याचे.
उजव्या खांदी पळतो का?
हा, उजव्या दोन्ही खांदी पण पळतो आणि बाहेरनं पण अं, पळतो म्हणजे.
हा. होय.
हा, काही विषय नाही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
भैया नमस्कार.
नमस्कार.
काय हो बैलाच नाव आहे?
बैलाचं नाव पक्षा.
पक्षा होय. कुठल्या गावचा पक्ष आहे हो?
पक्षा हा बारामती आणि उरळी कांचनकरांचा.
होय.
हम्म.
आज गटपास झालाय ना?
हा, गटपास झाला.
कितव्यात, पाचव्यात झाला का?
सातव्यात.
सातव्यात.
हा.
त्याच्यासोबत हा पळाला ना?
हा.
त्याचं काय नाव आहे?
रायबान.
रायबान.
रायबा.
होय.
हम्म.
लांबून आलाय तुम्ही आज.
हा, लांब.
तीच गाडी पळाली ना?
हा.
एका दावणीची आहे ती का?
नाही नाही, वेगळं वेगळं.
गाडी कोणी आणली आज?
संतू ड्रायव्हर मोरगावकर.
होय.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank
ही पण वासर मित्रांनो गटपास झाले दुसऱ्यात.
तुमचं वासरू आहे?
हो.
कुठलं गाव तुमचं?
मसाईवाडे.
मासाईवाडी होय.
हा.
काय नाव आहे वासराचं?
चौका.
सावकार. सावकार आज गटपास झाल्या दुसऱ्यात. हा, सावकारचं किती मैदान आहे रे?
हो. अं, दहाशे दहा बारा.
हा, दहा बारा झाली होय.
हा.
फायनल नसेल घेतला अजून का घेतलाय?
झालं, ठीक आहे.
झाले ते.
हो.
मग चांगलं पळतोय वासरू तुमचं.
हो.
दोघं काय भाऊ भाऊ आहे तुम्ही?
ना हो.
होय.
हा.
जेवला का?
हो.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा. हा.
काय हो दादा बैलाचं नाव?
हे पाऱ्याचा नांद्या.
पारेकरांचा नांद्या ना.
हं.
आज अकराव्यात गटपास झालाय, कितव्यात आहे?
अं, चौदा.
चौदाव्यात गटपास झालाय. आज कुणा संग पळाला तो?
आज अं, माया म्हणून कोण आहे, हे सागर मधने केलेलं नियोजन आहे.
हा हा, बारामतीचा आहे.
आम्हाला बी काय बारामती बैल. हो, कोण
एवढ्या लांबचं नियोजन का केलं?
तर इथं पायऱ्याचं नियोजनच ना.
होयना झालंय.
हा, आता गणेश भाई फोड पळते, वर्ष झालं गट पास आहे वासराला.
काय होतंय गणित? हा
आता पाऱ्यात बकासूर बरोबर पळालाय खोंड.
हा
चांगल्या गाडी सेमीला मार खाल्ला, पण खोंड चांगला पोहतोय.
हम्म होय.
आता काय
फायनल झालं का हो त्याचं खोंडाचं?
फायनल आठ नऊ फायनल आहे.
होय.
हो, आता दुसरा झाला तीन तारखेला.
कसं आहे आता, दुसरा आहे का? दुसरा झालाय ना. आज चांगली पाहिली गाडी मग तुमची.
गाडी एक नंबरच पळते गाडी, मोरल्या शंभर फुटात गाडी त्याची धरायची नाही कोणी, फक्त ग- बैल भरला पाहिजे.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय हो या वासराचं नाव आहे?
ह्याचं शाहीर नाव आहे, शाहीर.
शाहीर.
हा.
शाहीर दुसऱ्यात गटपास झालाय का हो?
हो हो हो.
बांडा कलर आहे वासराचा. ही कुठली गावठी जात आहे काय? खिलार गावठी दुगल तीच की गावठी दुगल सलगर आहे व्हय?
नाही, दुगल मधला बैल आहे. सलगरी. हो, दुगल मधला आहे.
शेपटाला काय झालेलं होतं त्याच्या तुटलं?
शापटाला ते बिरोड लागला होता.
होय.
हम्म.
आज गटपास झालाय.
हो, गट झालाय बस.
कुणा संग?
हे मसाहेबानी वाडीच वासूर आहे, त्याच्या बरोबर झालाय गट पास.
हा होय.
हो, कडनी गाडी पळाली आपली.
कडनी पळाली.
हो, कडनी पळाली. पाच वडचा पहिला.
फायनल झालाय का एखादा त्याचा?
हा, फायनल पहिलं बरस झालं, आता आजारात उठलाय बैल.
फायनल झालाय का? होय, चालतंय.
हो.
मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा पण गटपास झालाय. आज शंभर सोबत पळाला पिस्टन, गटपास झाला. आज सावली वारी भेटली का हो तुम्हाला?
हो,
आहे ना? ही सगळी पिस्टनची गँग आहे काय?
हो.
ती पहिलवान एक सारखं असते ती गाव
हो, ते जुने मालक आहेत ना पिस्टनचे.
जुनं मला माहिती ना.
हम्म.
पहिलवान काय सुट्टी करा असते ती काय हो? का पुढं जरा असते ती?
येते. जवळ मैदान असतं, येतात बैला बरोबर.
हा, पुढं पकडा असताना पहिलवान.
हो, बोला बाकडे असतात.
ती जुनं मालक आहे ना, त्यांच्याच दावणींना घेतलेला ना.
हो. हो.
आज गाडी चांगली पाहिली पहिलवान म्हटलं गाडी आज गटून पाहिली. ती गाडी असली गटून की फायनल राहते म्हणते पहिलवान.
हो. रात्री आता नागाच्या कुमट्याला कडे पोहून एक नंबर केला होता आपण.
हा, त्यावेळेस लय स्पीड लागलेला गाडीला आहे ना.
हीच गाडी होती. हो.
बापा आज आला नाही ती, तुम्हीच आला, नियोजनच तुमच्याकडे असतं सगळं.
आज पण चांग आज नाही आले बाप्पा. हो. हो, बाप्पू कधीतरी येतात घरीच.
हम्म, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बकासूर पण गटपास झालाय आज. त्या दिवशी पळालेली मैदानात तीच गाडी पळाली. आज पहिल्याच गटात पळाला ना.
हो, पहिल्या गटात पळली गाडी.
ही गाडी चांगली पळते का मोहनची?
हो, चांगली पळते.
आज मैदान खटाय नाही,
हो, एक नंबर मैदान आहे.
पुढं कायच अडचण नाही पाहिलं.
नाही.
बकासूर आजकाल अग्रेसिव्ह लय झालाय का हो?
हो.
आहे का ना? चालतंय मोबाईल शेट, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हिंगोलीवरून बैल आलाय, माऊली नाव आहे त्याच. आज बाब्या डॉन सोबत बाराव्यात पळायला गटपास झालाय. आज एवढ्या लांब तुम्ही आलाय, गाड्या चांगली पाहिली का आपली?
हम्म. हो, गाडीला स्पीड खूप आहे.
स्पीड खूप आहे ना.
हो.
त्यांनी सांगितलं राव तुम्ही वायदी वगैरे असलं काय घेत नाही ना?
नाही नाही नाही
नाही नाही, आम्ही काय नाही.
हा,
नाही नाही
नाही नाही, आम्ही काय घेत नाही.
फक्त बैल पाहिजे चांगला पाहणार.
हो, बैल पाहिजे फक्त.
हो, बैल पाहिजे.
इकडं आपण पहिल्यांदा दुसऱ्या बैला ते नाही पळाला कधी.
नाही, शंकरपाटात पळालेला आहे, शंकरपाटात.
नाही नाही.
शंकरपटात.
हो.
शंकरपट म्हणजे एकच गाडी असते ना,
हा, एकच गाडी.
हा, एकच गाडी.
घोडा गाडी
नाही नाही, सेकंड चेक गाडी.
नाही नाही नाही, शंकर फक्त.
नुसती सेकंद
चेक.
सेकंड हा.
म्हणजे देवाला पण पाहतात तसं.
हा हा, चालती गाडी.
हा, आमच्या इकडलं शक्ती
होय,
हा
देवा लखन
तुमच्या इकडचे आहेत ना.
हा,
अर्जुन.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, भैया ड्रायव्हर वाटेगावकर यांचा तेजा पण गटपास झाला आज तिसऱ्यात. भैया आज कुणा संग तेजा पळाला हो?
आज मावळ म्हशी हरणे आहे.
हरण्यावर पळाला.
हो.
हे काय आज नवीन नियोजन केलेलं काय?
हो, नियोजन नवीन जरा केलं.
भैया आज ड्रायव्हर कोण होतो?
आज वाघवाडीचे बाजीराव ड्रायव्हर त्यांनी गाडी आणली.
होय, तेजा आपल्या त्या भागातच पळतोय का?
आणि सगळीकडे पळतोय, पण जरा मध्ये जरा बैल जरा दमवत होता म्हणून बाहेर काढला नव्हता.
हा,
आता म्हणजे शांत बिंद आलाय म्हणून बाहेर काढायला चालू. हो, बाजार आहे.
त्याचं फायनल आहे ना मोठं.
हो.
कुठलं आहे दुसरं फायनल?
दुसरं पहिलं म्हणजे ह्याला पुण्यात पटरवाडीला एक नंबर केला बुलेटचा.
होय,
हो.
इकडं आपल्या लोकलला.
लोकलला आता परवा राहिलेला दोन नंबर केला तिथं आयतोड्याला पेटनाक्याचा एक नंबर आहे.
होय, चालतंय भैया, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कळमीकरांचा शंभू पण गटपास झालाय, चौथ्यात गटपास झालाय. नमस्कार पहिलवान, आज पिस्टन सोबत केलेलं नियोजन.
नमस्कार. हो, पिस्टन बरं.
गाडी पळाली का हो चांगली आज?
पळाली चांगली.
पिस्टन मला वाटतं आधी पळालाय ना शंभू सर,
तीन मैदान घातलं, तीन मैदान राहिली गाडी.
राहिली ना गाडी? गाडी ही गटून पळती का हो?
चांगली पडली, चांगली पडली गाडी.
आहे का ना? आजचं ही मैदान पुढं चांगलं आहे, बैलासनी अडचण नाही काय नाही,
थांबायला जागा आहे, अडचण नाही आणि महत्वाचं फाट्या चांगल्या आहेत.
फाट्या चांगल्या आहेत ना.
हा, बरोबर.
मेन आत्ताच्या घडीला फाट्या चांगल्या पाहिजेत का हो?
फाट्या चांगल्या पाहिजे.
जनावरांचं नुकसान नाही काय झालं पाहिजे, आहे का ना?
बरोबर. पुढे थांबायला जागा चांगली असली की बरं वाटतं.
हा, शुभेच्छा पहिलवान तुम्हाला. मित्रांनो नाईन वन सिक्स वजीर पण गट पास झालेला आहे. आज पहिल्याच गटात पळाला, बकासूर सोबत पळाला. नाईन वन सिक्स वजीरची सगळे हे ग्रुप आहे. आज गावचं मैदान असल्यामुळं चांगला खट पायरा केलेला आहे ना. आज गाडी बघितली का पळताना?
हो, बघितली की. बाईट इकडे आहे, चांगली पाहिली गाडी.
कशी गाडी आज पळाली? चांगली पळाली ना?
हा.
तुमचा ग्रुप लय मोठा आहे काय?
हो, ग्रुप पोरं असते, पन्नास साठ पोरं असते बायला संग दर मैदानात.
होय,
हा, असते तर.
सगळे असतात ना काय?
हो, पोरं आता काय आणि तिकडे मैदानावर गेलेली तर थोडीफार बायला पैसे इथं.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा. हो, धन्यवाद.
माया कुठला बैल आणलाय आज?
हा मुरुमचा आहे माया.
मोरुमकरांचा माया. आज गटपास झालाय ना माया?
हो, झालाय.
माया किती वेळात पळाला आज?
चौदाव्यात तीन नंबर तास.
होय, आज कोणा संग माया पळाला?
हा. पारेकरांच्या नांद्याबरोबर.
होय, त्यांनी सांगितलं चांगली गाडी आज पळाली त्यांनी.
हो, मस्त गाडी पळाली.
हा है ना?
हा. हा.
की तो मैदान आहे वासराचा.
ही एक आ- दहा पंधरावा असेल.
होय, गट पास करताय जाईल तिथं.
हा. हा, गट पास करते.
होय, फायनलला राहिले का कुठले?
फायनलला राहिलेलं तिकडं नसरापूर भागात वर.
होय
आणि सेमीला काहीतरी आपलं अशी चूक होती, कोण आडवं येतं काय होत.
होय, कोणी नियोजन केले होते?
सागरबायामधने लेंगरे.
सागर मधने लेगरे. होय, त्यांचं नियोजन चांगलं असतं.
हा. हो, त्यांचं नियोजन चांगलं.
होय ना? शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.